नमस्कार, गर्जतो मराठी या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत कोल्हापूरच्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे खरे वारसदार नेमके कोण आहेत. तर कोल्हापूर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे एक परिसाप्रमाणे होते, ज्यांच्या स्पर्शाने कोल्हापूर नगरी ही सुवर्णनगरी म्हणून उदयास आली. याच छत्रपती शाहू महाराज यांच्या घराण्यात पुढे चालत असलेल्या वंशावळीमध्ये आत्ता सद्यस्थितीला जे आरोप होत आहेत त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर आरोप करणारे राजवर्धन kadambande हे व्यक्ती नक्की कोण आहेत या संदर्भात देखील आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण तपशिलासहित पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण जाणून घेऊया, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा अठराशे एक्क्याण्णव साली लक्ष्मीबाई खानविलकर यांच्यासोबत विवाह झाला. पुढे जाऊन या दाम्पत्यांना दोन अपत्य झाली. यामध्ये एक पुत्र आणि एक कन्या होत्या. पुत्राचे नामकरण राजाराम असे करण्यात आले, तर कन्येचे नामकरण हे राधाबाई असे करण्यात आले. आता आपण पाहूयात छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी एकोणीसशे बावीस साली आपला देह ठेवला. त्यानंतर कोल्हापूरच्या राजघराण्याची संपूर्ण धुरा ही छत्रपती राजाराम महाराज यांच्याकडे आली. छत्रपती राजाराम महाराज यांचा विवाह हा महाराणी ताराबाई यांच्यासोबत झालेला होता. या दाम्पत्याला एकोणीसशे चाळीसच्या दरम्यान कन्यारत्न प्राप्त झाले आणि त्यानंतर काही कालावधीतच राजाराम महाराज हे निधन पावले. आता ही गोष्ट झाली राजाराम महाराज यांच्याबाबतची. आता आपण राजर्षी शाहू महाराज यांच्या कन्या असलेल्या राधाबाई यांच्याबद्दल अधिक जाणून घेऊया. तर या राधाबाई यांचा विवाह महाराजांच्या हयातीतच देवास घराण्यातील तुकोजी पवार यांच्यासोबत झालेला होता. या दाम्पत्यांना पुढे जाऊन एक पुत्ररत्न प्राप्त झाले. त्या पुत्राचे नामकरण विक्रमसिंह पवार असे करण्यात आले. आता हे विक्रमसिंह पवार नेमके कोण हे आपण पुढे पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण परिस्थिती पाहूया ती राजाराम महाराज यांच्या निधनानंतर काय झालेली होती. तर राजाराम महाराज यांच्या पत्नी असलेल्या महाराणी ताराबाई यांना पुढे कोल्हापूरच्या संस्थानावर छत्रपती पदाची धुरा कोणाकडे द्यायची हा प्रश्न उभा राहिला होता. राजकुमारी पद्माराजे या अगदी लहान असल्याकारणाने त्यांना छत्रपती पद देणं हा प्रश्नच उभा राहत नव्हता. त्यामुळे महाराणी ताराबाई यांनी खानवटकर भोसले घराण्यातील एका मुलाला दत्तक घेतले आणि त्याचे नामकरण हे सा शिवाजी सातवा असे करण्यात आले. परंतु या शिवाजी सातवा महाराज यांचे काही कालावधीतच निधन झाले. त्यामुळे पुन्हा एकदा कोल्हापूर संस्थानच्या राजघराण्याची धुरा कोणाकडे सोपवायची हा पेच प्रसंग निर्माण झाला. त्यावेळी राजकुमारी पद्माराजे यांचे वय वर्ष होते अवघे सात वर्ष. त्यामुळे त्यांना अपत्य असण्याचे कोणतेच कारण नव्हते. अशावेळी महाराणी ताराबाई यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या कन्या असलेल्या राधाबाई यांचे पुत्र अर्थात विक्रमसिंह पवार यांना छत्रपती घराण्याची धुरा सांभाळण्याची जबाबदारी दत्तक विधान करून दिली. अशा वेळेला हे विक्रमसिंह पवार यांचं नामकरण त्यावेळी शहाजी महाराज असे करण्यात आले. आपण ज्यांना मेजर जनरल शहाजी महाराज छत्रपती ओळखतो तेच हे विक्रमसिंह पवार. मेजर जनरल शहाजी महाराज छत्रपती यांना एकुलती एक कन्यारत्न प्राप्त झाले. त्यांचे नामकरण शालिनी राजे असे करण्यात आले. कोल्हापुरातील रंकाळ्यासमोर बंद अवस्थेत असणारा शालिनी पॅलेस आपल्या सर्वांना माहीतच आहे. तो शालिनी पॅलेस या शालिनी राजे यांच्या नावानेच बांधला गेलेला आहे. तर शालिनी राजे यांचा विवाह हा नागपूरकर भोसले घराण्यातील राजा रामसिंह यांच्याशी झाला. या दोन्ही उभयतांना पुत्ररत्न प्राप्त झाले. त्या पुत्राचे नामकरण दिलीपसिंह भोसले असे करण्यात आले. आता हे दिलीपसिंह भोसले खऱ्या अर्थानं कोण हे आपण आता पुढे जाणून घेऊया. त्याआधी आपण पाहूयात छत्रपती राजाराम महाराज यांच्या कन्या असलेल्या पद्माराजे यांचा विवाह हा धुळे नंदुरबार येथील kadambande राजघराण्यातील रघुवीर राजे kadambande यांच्यासोबत झाला आणि या दोन्ही उभयतांना राजवर्धन kadambande हे पुत्ररत्न प्राप्त झाले. महा शाहू महाराजांवर आत्ता सद्यस्थितीला आरोप करणारे राजवर्धन kadambande हे देखील छत्रपती घराण्याचे सदस्य आहेत हे या ठिकाणी स्पष्ट होतं. आता आपण पाहूयात या दत्तक विधान प्रकरणाची ठिणगी नेमकी केव्हा पडली. साल एकोणीसशे बासष्ट होते. त्यावेळी मेजर जनरल शहाजी महाराज छत्रपती यांना त्यांचा उत्तराधिकारी नेमायचा होता. त्यावेळी शहाजी महाराज छत्रपती यांनी त्यांचे नातू म्हणजेच शालिनी राजे यांचे चिरंजीव अर्थात दिलीपसिंह भोसले म्हणजेच सध्याचे शाहू महाराज यांना त्यांचा उत्तराधिकारी नेमण्याचे त्यांनी निश्चित केले. परंतु एकोणीसशे बासष्ट साली त्यावेळी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या नात असलेल्या पद्माराजे kadambande यांना त्यांचे पुत्र राजवर्धन kadambande यांनी त्यावेळी कोल्हापूर संस्थानची धुरा हाती घ्यावी असे वाटत होते. त्यावेळी बऱ्याच कोल्हापुरातील काही लोकांनासुद्धा त्यावेळी राजवर्धन kadambande यांनी कोल्हापूर संस्थानची धुरा हाती घ्यावी असे वाटत होते. परंतु मेजर जनरल शहाजी महाराज छत्रपती यांनी घेतलेला निर्णय हा अंतिम होता. शेवटी ते छत्रपती होते. त्यांनी त्यावेळेसचे असणारे भारत सरकारचे कायदे यांच्या अधीन राहून दत्तक विधान पूर्ण केले आणि दिलीपसिंह भोसले असणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे रक्ताचे वारसदार असणारे दिलीपसिंह भोसले अर्थात शाहू महाराज छत्रपती हे कोल्हापूर संस्थानच्या गादीवर एकोणीसशे त्र्याऐंशी साली विराजमान झाले.
या सर्व गोष्टीवरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या कन्या असलेल्या राधाबाई या शाखेतून येतात ते सध्याचे शाहू महाराज आणि राजाराम महाराज यांच्यापासून पुढे आलेल्या शाखेतून येतात ते राजवर्धन kadambande. तर ते आपण सध्या स्थितीला कशा प्रकारे येतात ते पाहून घेऊयात. तर शाखा पहिली आहे ती आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, राजाराम महाराज, त्यानंतर त्यांच्या कन्या पद्माराजे आणि पद्माराजे यांचे चिरंजीव राजवर्धन kadambande. तर दुसरी शाखा ही आहे छत्रपती राजर्षी शाहू महाराज, त्यांच्या कन्या राधाबाई, राधाबाईंचे पुत्र शहाजी म्हणजेच विक्रमसिंह पवार, या विक्रमसिंह पवार यांच्या कन्या शालिनी राजे आणि शाली शालिनी राजेंचे पुत्र दिलीपसिंह पवार अर्थातच छत्रपती शाहू महाराज. तर अशा प्रकारे दोन्हीही राजवर्धन kadambande असतील किंवा शाहू महाराज असतील, हे दोन्हीही छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे रक्ताचे वारसदार लागतात हे या ठिकाणी स्पष्ट होते. राजवर्धन kadambande असतील किंवा सध्याचे श्रीमंत शाहू छत्रपती असतील, दोन्हीही छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे वारस लागताना हे वारस लागताना राजर्षी शाहू महाराज यांच्या कन्या आणि राजर राजाराम महाराज यांच्या कन्या या दृष्टिकोनातूनच ते दोन्हीही वारस लागतात. आपण या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून लक्षात घेतली पाहिजे. राजगादीवर आरोप करणारे राजवर्धन kadambande हे देखील छत्रपती घराण्याचे सदस्य आहेत, परंतु वडिलांच्या बाजूकडून ते kadambande घराण्याचे सदस्य आहेत, तर आईच्या बाजूने कोल्हापूरच्या राजघराण्याचे सदस्य लागतात. या बाबतीत शाहू महाराज असणारे कोल्हापूरचे शाहू महाराज हे वडिलांच्या बाजूने नागपूरकर भोसले कुटुंबियामध्ये मोडतात, तर आईच्या बाजूने हे छत्रपती घराण्याशी संबंधित आहेत. अशा प्रकारे हा आहे कोल्हापूरच्या वारसा हक्काचे प्रकरण, जे एकोणीसशे बासष्टपासून ते सलग आत्तापर्यंत गाजत आहे. परंतु यातून मलिन होत आहे ती म्हणजे छत्रपतींची गादी, त्याची निष्ठा आणि प्रेम आपण पिढ्यानपिढ्या करत आलेलो आहे. आणि जोपर्यंत अवकाशात सूर्य आणि चंद्र स्थित आहे तोपर्यंत छत्रपतींची दोन्ही गाद्या असतील, सातारा आणि कोल्हापूर गादी असेल, यांचा मान सन्मान हा जनतेकडून राखला जाईलच, यात काही शंकाच नाही. तर असं होतं कोल्हापूरच्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या गादीच्या वारसा हक्काचं प्रकरण. आशा करतो की आपल्या व्हिडिओतून आपल्याला पुरेपूर अशी माहिती मिळाली असेल. तर अशाच ऐतिहासिक बाबींची सत्य माहिती मिळवण्यासाठी आपल्या गर्जतो मराठी या यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.